चोरविहीर येथील प्राथमिक शाळेत आनंद मेळावा साजरा. नवापूर तालुक्यातील चोरविहीर येथील टीम ट्रस्ट खाजगी प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा आयोजित करून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाविषयी माहिती देण्यात आली. बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन चोरविहीर गावाच्या सरपंचा सौ मायावती ताई गावित यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी एकूण 3 स्टॉल लावले होते. त्यापैकी खिचडी, खमण, पाणीपुरी, पोहे, भजी, गुलाबजामुन, उपमा, इडली, उसळ, पास्ता, बिर्याणी, पोंगे बटाटे, पापड, पाववडे, बॉईल अंडे अशा विविध खाद्यपदार्थ खवय्यांसाठी मांडण्यात आले होते. यापैकी शालेय परिसराची सजावट करण्यात आली होती. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्व गावकरी तसेच पालक यांनी बनविलेल्या पदार्थांचा स्वाद घेतला. बाल आनंद मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक श्री विजय शिरसाट तसेच उपशिक्षिका ललिता पानपाटील, उपशिक्षक नीना शिंपी, संदीप पाटील, भूषण पाटील यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.